या स्तोत्रामुळे तुमच्या घरातील सगळ्या पीडा दूर होणार आहे. हे स्तोत्र जर अगदी लहान वयातील मुलांकडून तुम्ही लहानपणीच जर पाठ करून घेणार तर त्यांची बुद्धिमत्ता ही कुशाग्र बुद्धिमत्ता होईल, त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये खूप वाढ होईल आणि त्यांची स्मरणशक्ती एकदम छान, म्हणजे ते एक पाठी देखील होऊ शकतात जर तुम्ही या स्तोत्राचं कंटिन्यू त्यांच्याकडून पाठांतर करून घेतलं आणि नियमितपणे तुम्ही त्यांच्याकडून रोज म्हणून घेतलं. आपल्या घरातील सगळ्या समस्या दूर होणार आहेत आणि मुलांची शिक्षणातील प्रगती वाढीस लागणार आहेत. असं हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. घर, Job आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण एका अशा स्तोत्राविषयी माहिती बघणार आहोत जो फक्त एकच स्तोत्र असं आहे, पण ते स्तोत्र जर आपल्या घरामध्ये नियमितपणे वाचन केलं गेलं तर त्याचे खूप छान सकारात्मक प्रभाव, सकारात्मक परिणाम आपल्याला पाहावयास मिळतात. आणि ते स्तोत्र काही खूप मोठं नाही आहे, अगदी 2 ओव्यांचं आहे. कोणतं स्तोत्र आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे, पण त्याआधी मला तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करायची आहे की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला जर तुम्हाला असे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सर्व सेवा, उपासना, तोडगे, त्याचप्रमाणे सण, वार, व्रत, वैकल्य, पूजाविधी आणि आपल्या दैनंदिन आयुष्यातील काही लहान मोठ्या घडामोडी ज्या माझ्या आयुष्यात घडल्या, ज्यातनं काही तुम्हाला काहीतरी छान बघण्यासारखं वाटेल, हे मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते आहे. तर आज आपण बघून घेतो आहेत की ramraksha stotra हे संपूर्ण अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. बुध कौशिक या आधी मी ramraksha स्तोत्राविषयी माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे. ramraksha stotra हे असं प्रभावशाली आणि अतिशय गुणकारक असं स्तोत्र आहे जे बुध कौशिक ऋषी यांनी रचलेलं आहे. आणि रामरक्षा स्तोत्राचं वैशिष्ट्य असं की यामध्ये र या अक्षराचा वारंवार उच्चार होत असतो, ज्यामध्ये श्रीरामांची स्तुती बुध कौशिक ऋषी यांनी केलेली आहे. तर या स्तोत्र ज्यावेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस आपल्या वाचनामध्ये रचा उच्चार सतत येतो आणि या रच्या उच्चार आपल्या जिव्हेवर रच्या सतत सतत उच्चारामुळे, या श्लोकांच्या मार्फतच्या उच्चारामुळे आपल्या शरीरातील काही काही जे हार्मोन्स आहेत, ज्या हार्मोन्समुळे आपली बुद्धिमत्ता कुशाग्र होण्यास किंवा आपल्या बुद्धीला रक्त पुरवण्यास मदत होते, असे हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये तयार होत असतात आणि त्यामुळे रामरक्षा स्तोत्राचं अतिशय महत्त्व आहे. कारण या स्तोत्रामध्ये रचा उच्चार वारंवार केला जातो. या स्तोत्रामुळे केवळ बुद्धिमत्ताच वाढीस लागत नाही, म्हणजे कुशाग्र बुद्धीच होत नाही, तर आपल्या जीवनातील, आपल्या कुटुंबातील सगळ्या पीडा दूर होतात. त्याचप्रमाणे जो नित्य रामरक्षा स्तोत्राचं वाचन करतो तो अतिशय निर्भीड वृत्तीचा, थोडक्यात तो कुठल्याही समस्येला घाबरत नाही, कुठल्या व्यक्तीला घाबरत नाही, कितीही कठीण अवघड परिस्थिती येऊ द्या तो त्या परिस्थितीला घाबरत नाही. अशी आत्मशक्ती, आत्मबळ रामरक्षा स्तोत्राच्या वाचनाने, सततच्या पठणाने त्या व्यक्तीमध्ये होत असतात. असं हे संपूर्ण ही माहिती झाली रामरक्षा स्तोत्राविषयी. तर या स्तोत्रामधला फक्त एकच स्तोत्र, एकच दोन ओव्या अशा आहेत की ज्या आपल्याला आपल्या लहान मुलांकडून म्हणून घ्यायच्या आहे आणि ती आहे ओवी क्रमांक 34. 34वा स्तोत्र, 34वा श्लोक जो आहे रामरक्षेतला, तो आपल्या अगदी लहान 5 वर्षाच्या मुलांपासून जर आपण म्हणून घेतलं, नित्य नियमाने फक्त 11 वेळेस म्हणून घ्यायचं आहे आपल्याला ते स्तोत्र. आणि यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीच्या गतीमध्ये, त्यांच्या अभ्यासाच्या गतीमध्ये, त्याच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये वाढ होणार आहे, त्यांना कुशाग्र बुद्धिमत्ता त्यांची होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये येणाऱ्या सगळ्या पीडा ज्या आहेत त्या दूर होणार आहे. ज्यांच्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये रामरक्षा स्तोत्रातला हा 34वा श्लोक सतत नियमित वाचन होत असतो, त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची पीडा, समस्या उद्भवत नाही किंवा किंबहुना त्या घराच्या चौकटीपर्यंत देखील ती समस्या येऊ शकत नाही. असं इतकं प्रभावशाली हे स्तोत्र, हा श्लोक आहे. रामरक्षा स्तोत्रातला 34व्या नंबरचा हा श्लोक आहे आणि श्लोक आहे मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. हा हनुमंताचा श्लोक आहे आणि हा श्लोक आपल्याला आपल्या मुलांकडून, उद्या शनिवार आहे, तुम्ही ही सेवा उद्यापासूनच सुरू करा, आपल्या लहान मुलांकडून नक्की म्हणून घ्या. फक्त 11 वेळेस म्हणायचं आहे आणि त्यांच्या जिभे त्यांना जर का पाठ झाला तर मग ते सतत दिवसभर कधीही त्यांनी म्हटला तरी तो आपोआप कार्यरत तो श्लोक सतत त्यांच्यावर कार्य करत राहणार आहे. पुन्हा एकदा सांगते श्लोक, मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. असा हा अतिशय गुणकारी आणि प्रभावी श्लोक आहे. तुम्ही नक्की याचा अनुभव घ्या. हे श्लोक, हा जो एकच श्लोक आहे हा मुलांकडून वाचून घ्या. ज्यांची शैक्षणिक बाबतीमध्ये प्रगती कमी आहे त्या मुलांकडून हे करून घ्या. आता मला काही कमेंट्स येतात की बरेच जण म्हणतात की हे श्लोक वगैरे वाचल्याने वाचल्याने याचा प्रभाव होतो का, अभ्यास करावा लागत नाही का? अभ्यास तर हा करावाच लागणार आहे, पण आपण जर आधीच्या काळाचा थोडा विचार जर आपण केला तर हे जे सगळे स्तोत्र मंत्र आहे, जसं गणपती अथर्व शीर्ष झालं, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र झालं, ramraksha stotra झालं, त्यानंतर मारुतीचं स्तोत्र झालं, हे सगळे स्तोत्र आपल्या पूर्वजांच्या काळात, आधीच्या काळामध्ये हे सगळे स्तोत्र त्यांच्याकडून विद्यार्थी दशेमध्येच पाठ करून घ्यायचे. आता आम्ही ज्या शाळेमध्ये शिकलो, आमच्याकडून प्रायमरी च्या शाळेमध्ये देखील आमच्याकडून आम्हाला दर शुक्रवारी ramraksha stotra हे म्हणायला लावायचे. तर आता ही जी प्रथा आहे ही कालांतराने लोप पावत आहे आणि त्यामुळे आपण आपल्या कुटुंबामध्येच जर का ही प्रथा सुरू केली, आपल्या नाही बाहेरच्या मुलांना तर निदान आपल्या घरातल्या मुलांकडून जर हे करून घेतलं तर त्यात आपलाच फायदा होणार आहे, आपल्या मुलांना एक आत्मिक बळ निर्माण होणार आहे, समाजामध्ये देखील वावरण्याचं आणि त्याचप्रमाणे त्यांची बुद्धिमत्ता, त्यांच्या अभ्यासातील, त्यांच्या शिक्षणातील प्रगती देखील वाढीस लागणार आहे. तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार नका करू, मी तुम्हाला फक्त तुम्हाला सांगते आहे, पण तुम्ही फक्त याचा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला निश्चित 101% याचा अनुभव येईल. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.